आज आपण बनवू एकदम सोप्या पद्धतीनं तिळाचे लाडू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. सगळ्यात पहिले आपण हे शेंगदाणे भुजी घेऊ. 150 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहे. त्याला आपण एक सारखे चालू असे कमी गॅसवर शेंगदाणे भुजी घेऊ. कमी गॅसवर भुजायचे म्हणजे मस्त भुजाता. शेंगदाण्याला असे काळपट डाग दिसतात आणि शेंगदाण्याचे पोत्रे असे सुटू लागतात तर लोक आपण शेंगदाणे भुजी घेऊ. शेंगदाणे भुजी घेतले. आता आपण हे अर्धा किलो तीळ घेतले आहे बिनपालिशचे, हे बी भुजी घेऊ आपण एकसारखे चालू आहेत. गॅस कमीच ठेवायचा. तीळ असे फुलले आणि तडतडायला लागले म्हणजे बंद करायचा गॅस, नाही तर मग ते ना जास्त भुजाले तीळ की कडवट लागते त्याची चव. एकसारखे चालू राहायचे तीळ म्हणजे सर्व तीळ चांगले भुजाता. हे आपण गावरानी तीळ घेतली आहे. गावरानी तीळची चव चांगली असते. तीळ थंड होतील तर लोक आपण गुळाचा पाक करी घेऊ. पाक करायसाठी मी ना कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 चम्मच पाणी टाकलं, 1-1.5 चम्मच तूप. तुपानं पाणी चांगलं गरम झालं आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकी घेऊ. आम्ही ना चिक्कीचा गूळ घेतला आहे अर्धा किलो. हा चिक्कीचा गूळ आहे, तुम्ही साधा गूळ बी वापरू शकता. गूळ बारीक कापी घ्यायचा म्हणजे लवकर विरघळतो. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. असा आपण चम्मचनं चालवत चालवत हा गूळ चांगला पातळ करी घेऊ. गूळ धीरे धीरे पातळ होतोय. गूळ चांगला पातळ झाला. आता पाक चांगला शिजतोय. आपण 3-4 मिनिट पाक चांगला शिजवू घेऊ. आता आपण एका प्लेटमध्ये पाणी घिसन पाहू बरं पाक झाला का आपला चांगला. अजून काही चांगला झाला नाही पाक, अजून शिजवायची गरज आहे. अजून आपण 2-3 मिनिट शिजवू घेऊ. आता आपण एका प्लेटमध्ये पाणी घिसन पाहू बरं पाक झाला का आपला चांगला. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. पहा आता चांगला पाक तयार झाला आहे. गोळी बनली चांगली पाकाची. पाकाची गोळी बनली आणि अशी टाकली म्हणजे असा टणकन आवाज आला पाहिजे. पहा असा टणकन आवाज आला पाहिजे म्हणजे आपला पाक चांगला तयार झाला असं समजायचं. आता आपण या पाकामध्ये तीळ टाकी घेऊ. हे शेंगदाणे बी मी ना जाळे मोठे बारीक करी घेतले आणि त्याचे फोतरे काढी घेतले आहे. ते आपण आता चांगलं मस्त कालवी घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेलची पावडर बी टाकू शकता, एक छोटा चम्मच. मी ना काही टाकली नाही आहे. आता चांगलं कालवी घेऊ. आता आपण गॅस बंद करी घेऊ. आता मस्त कालवलं आहे. आता पटापट लाडू बांधी घेऊ. हे कसं मिश्रण थंड व्हायच्या पहिले आपल्याला लाडू बांधी घेणे आहे, नाही तर मग ते बांधत नाही. आता पटापट बांधी घ्यायचे लाडू.
असं छोट्या चम्मचनं थोडं थोडं मिश्रण घेत जायचं. हाताला चटके लागतील तर थोडंसं पाणी लावायचं हाताले आणि पटापट लाडू बांधी घ्यायचे. पहा कसे मस्त लाडू बांधत आहे. असं या प्रमाणात तुम्ही बी तिळगुळचे लाडू करी पहा, मस्त होता. मी ना चिकीचा गुळ वापरलाय, तुम्ही साधा बी वापरू शकता. आता असे मस्त गोल गरगरीत लाडू आपण बांधी घेऊ. जर तुम्हाला हाताला जास्त गरम लागत असेल, चटका लागत असेल तर तुम्ही असे लाडू बांधा ठेवा आणि नंतर परत थोडंसं थंड झाल्यावर ते परत हातानं चांगले गोल गरगरीत करी घ्या, मस्त होता. थंडीमध्ये तीळ आणि गुळ खाणं चांगलं असतं शरीरासाठी, म्हणून असे तिळगुळाचे लाडू बनवा आणि खा. पहा कसे मस्त लाडू बनले. असे लाडू तुम्ही बनवा आणि सांगा मला कमेंटमध्ये तुमचे लाडू कसे बनले. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच सगळे लाडू मी आता बांधी घेते. हे पहा कसे मस्त लाडू तयार झाले. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.